नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा नोव्हेंबर, पाहूयात बारा नोव्हेंबरला राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर आज सकाळचे जे तापमान होतं, राज्यात सर्वात कमी तापमान नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस जळगावमध्ये होतं. थंडीची लाट त्या ठिकाणी तीव्र थंडीची लाट कायम आहे. त्यानंतर जेऊरमधील तापमान थोडंसं वाढलं आहे, दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, नाशिक दहा पूर्णांक सात अंश सेल्सिअस, अहिल्यानगर अकरा पूर्णांक चार, बीड अकरा पूर्णांक चार, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, त्यानंतर मालेगाव अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, गोंदिया दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, अमरावती अकरा पूर्णांक सात, यवतमाळ अकरा पूर्णांक चार, वाशिम अकरा पूर्णांक आठ, तर वर्धा बारा पूर्णांक नऊ, नागपूर बारा पूर्णांक सहा, गडचिरोली बारा पूर्णांक सहा, त्यानंतर इकडे बुलढाणा तेरा पूर्णांक सात, महाबळेश्वर बारा पूर्णांक पाच, सातारा तेरा पूर्णांक पाच, सांगली पंधरा पूर्णांक एक, त्यानंतर कोल्हापूर सोळा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास, त्यानंतर पुण्यात तेरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस शिवाजीनगर येथे तापमान होतं. मुंबईत पाहिलं तर सांताक्रूझमध्ये एकोणीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस आणि इकडे रत्नागिरीकडे अठरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमानात घसरण आहे. खास करून हे उत्तरेकडील भाग चांगलेच गारठलेले आहेत. सरासरी तुलनेच्या नकाशात जर पाहिलं तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमी आहे आणि त्यात त्यात हे जे उत्तरेकडील भाग आहेत, उत्तर म्हणजे खानदेशचा भाग आहे, उत्तर मराठवाडा असेल आणि विदर्भातील भाग असेल, सरासरी तुलनेत तापमानात लक्षणीय घट झालेली आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे कायम आहेत. थोडेसे दक्षिणेकडील भाग आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी थोडेसे वाऱ्यांचा वाऱ्यांची दिशा थोडी बदललेली आहे, त्यामुळे थंडी थोडी त्या ठिकाणी कमी राहील, पण उत्तरेकडील भागांमध्ये चांगली थंडी राहील. पावसाचा अंदाज नाही आहे. जर आपण पाहिलं की तापमान कसं राहू शकतं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काही भाग असतील, ग्रामीण भाग खास करून बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा पासून तर इकडे गोंदिया हा जो काही पट्टा आहे किंवा नागपूर, वर्धा दहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. काही ठिकाणी शहरी भाग असतील त्या ठिकाणी अकरा बारा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होऊ शकते. त्यानंतर या ठिकाणी पुणे, सोलापूरचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी राहिलेला भाग आहे बीड, परभणी, हिंगोली, यव यवतमाळपासून चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा तापमान अकरा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मुंबईसह कोकण किनारपट्टीचे जे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान एक एकोणीसपासून ते बावीस अंश सेल्सिअसपर्यंत राहतील आणि किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये हेच तापमान साधारणतः चौदा अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. कोल्हापूर, सांगली इकडे थोडंसं आज ढगाळ वातावरण दिसलं थोड्याच वेळासाठी आणि त्यामुळे त्या ठिकाणचे तिथं तापमान असेल ते पंधरा अंश सेल्सिअसहून अधिकच राहील. काही ठिकाणी सोळा, सतरा, अठरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.